नमस्कार. रंजितसर निंबाळकर प्रकरण झाल्यापासून सर्व बैलगाडा क्षेत्र बंद आहे. तर कालच संभाजीनगरचा लखन याचा फेरा काढण्यात आलेला आहे. संभाजीनगरचा लखन याचा बऱ्याचशा दिवसानंतर येथे फेरा घेण्यात आलेला आहे. तर यामध्ये नऊ तारखेपासून पुन्हा एकदा ओपनची आणि बिंजोडची मैदाने ही चालू होणार आहेत. बरोबर रंजितसर निंबाळकर यांची एक इच्छा होती, ती म्हणजे बैलगाडा मालकांचे रजिस्ट्रेशन. अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने त्याचा विचार केलेला आहे आणि रंजितसर निंबाळकर यांची इच्छा पूर्ण करण्याचे ठरवलेले आहे. अखिल भारतीय बैलगाडा संघटना राज्य पैलवान विलास देशमुख यांनी सांगितले आहे की बैलगाडा मालकांनी आपले रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. त्यामध्ये बैलगाडा मालकांना ज्या मैदानावर अन्याय झालेला असेल त्या मैदानावर अखिल भारतीय बैलगाडा संघटनेकडून मदत मिळणार आहे आणि एक प्रकारे ते अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे सदस्य म्हणून असणार आहेत. तर त्यामध्ये आवश्यक कागदपत्र म्हणजेच बैल मालकाचा मोबाईल नंबर, त्यानंतर त्याचे संपूर्ण नाव, त्याचबरोबर त्याचे गाव आणि पत्ता हे सुद्धा जोडणे आवश्यक आहे. त्याने दिलेली अनामत रक्कम आणि त्याची सही हे त्याला करावे लागणार आहे. अनामत रक्कम ही एक हजार रुपये असणार आहे. प्रत्येक गाडा मालकांनी ही अनामत रक्कम भरून आपण अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे सदस्य असल्याचे नमूद करावे. त्यामुळे काय होणार आहे की ज्या मैदानावर आपल्यावर अन्याय होईल त्यावेळेला बैलगाडा संघटना आपणास मदत करणार आहे. या प्रक्रियेमध्ये पैलवान विलासराव देशमुख यांनी सांगितलेले आहे की ही प्रक्रिया आहे ती रंजितसर निंबाळकर यांच्या अंतिम विधी अगोदर करण्यात येणार आहे. म्हणजेच आठ तारखेच्या अगोदर ही सर्व बैल मालकांनी रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे, असे पैलवान विलास देशमुख यांनी सांगितलेले आहे.
नंतर रंजितसर निंबाळकर यांच्या अंतिम कार्याचा कार्यक्रम झाला की त्यानंतर लगेचच नऊ तारखेला एक आदतचे मैदान होत आहे आणि या मैदानावर सर्व बैल येण्याची शक्यता आहे, कारण बऱ्याचशा दिवसांच्या गॅपनंतर हे मैदान होत आहे आणि त्यामध्ये बकासूरसुद्धा असणार आहे, कारण बकासूर बैलाला जास्त दिवसांचा गॅप जमत नाही आणि त्यामुळे बकासूर या मैदानावर शंभर टक्के आपणास पाहावयास मिळणारच आहे. हे मैदान नऊ तारखेला होत आहे. सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त हे मैदान असणार आहे. एक आदत एक बैल हे मैदानाचे ठिकाण असणार आहे. अमरापूर तालुका, कडेगाव, जिल्हा सांगली येथे होणार आहे नऊ सात दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी. तर हे मैदान होत आहे. बक्षिसे काही इतकी मोठी नाही. पहिले बक्षीस एक लाखाचे आहे, दुसरे आहे सत्तर हजाराचे, तिसरे पन्नास हजाराचे, चौथे आहे तीसचे आणि पाचवे वीस, सहावे दहा. या प्रकारे बक्षिसे असणार आहेत. प्रवेश फी असणार आहे एक हजार रुपये. तर हे मैदान होत आहे नऊ तारखेला. नंतर आपण रंजितसर निंबाळकर यांचे झालेले दुर्दैवी निधन याविषयी आपल्या मनामध्ये काय आहे यामध्ये आपण थोडक्यात चर्चा पाहूया. तर मित्रांनो, रंजितसर निंबाळकर यांनी सर्जाला एकसष्ट लाखाला विकत घेतले आणि या सर्जाला या अगोदर गौतम काकडे याने घेतले होते फक्त सोळा लाख एकावन्न हजाराला आणि सोळा लाख एकावन्न हजाराला घेतले आणि रंजितसर निंबाळकर यांनी त्याच्याकडून एकसष्ट लाखाला घेतले. यामध्ये गौतम काकडे याचा फायदा रंजितसर निंबाळकर यांनी खूप केला, तरीसुद्धा त्याच्या मनामध्ये रंजितसर निंबाळकर यांच्याकडे यांच्यावर वाईट विचार का आले? सर निंबाळकर यांनी गौतम काकडे याच्याकडून सर्जाला विकत घेतले आणि त्यानंतर तीन ते चार मैदानांवर गौतम काकडेच्या नावानेच सर्जाला पळवले, परंतु गौतम काकडे यांनी या विषयाची जाण ठेवलेली नाही. नंतर सुंदर विषयक, तर सुंदर बैलाची गौतम काकडे यांनी सदुसष्ट लाखाला खरेदी केल्याचे म्हटले जाते आणि त्यातून फक्त पाच लाख रुपये दिले होते आणि त्यानंतर बैल त्याने घरी घेऊन गेलेला होता. तर एकूणच रंजितसर निंबाळकर यांनी या अगोदरसुद्धा सांगितलेले आहे की सुंदरची किंमत ही एका नाशिकच्या हॉटेल व्यावसायिकाने नव्वद लाख रुपये इतकी केलेली होती आणि ही नव्वद लाख रुपये किंमत ही बाजूला सारून रंजितसर निंबाळकर यांनी गौतम काकडे याला फक्त सदुसष्ट लाखाला सुंदरला विकले, हे सुद्धा गौतम काकडे विसरला. सर निंबाळकर हे सत्य आणि खरे बोलणारे माणूस होते आणि जे काही नाशिकचे हॉटेल व्यावसायिक होते त्यांनी ही नव्वद लाखाला सुंदरला मागितले होते आणि त्यावेळेला त्यांचे कॉल रेकॉर्डिंग संभाषणसुद्धा त्यांनी यूट्यूबवर टाकले होते, त्यांच्या चॅनलवर टाकले होते आणि आम्ही यूट्यूबर लोकांनी ते स्वतःनी ऐकलेसुद्धा होते. तर सुंदरची किंमत ही नव्वद लाख रुपये झालीच होती, परंतु मित्र आणि माणुसकीच्या नात्याने गौतम भैया काकडे याला फक्त सदुसष्ट लाखाला सुंदरला दिले आणि त्याचा बदला गौतम काकडेने हा वाईट परिस्थितीमध्ये घेतलेला आहे. सुंदरला ज्या वेळेला गौतम काकडे हे घरी घेऊन जात असताना त्याला विठ्ठल ड्रायव्हर नाना हे सुद्धा तिथे उपस्थित होते. तर त्यांनी सांगितले की सुंदर हा आपल्याच घरी जात आहे, फक्त या घरातून त्या घरामध्ये जात आहे, असे विठ्ठल नाना यांनी सुंदरला गौतम काकडे हे घरी जा नेत असताना सांगितले होते. परंतु येथे मैत्रीच्या नात्याला कलंक लागलेला आहे. मित्रांनो, आपणास या घटनेविषयी काय वाटते? रंजितसर निंबाळकर यांच्याविषयक आपणास काय वाटते? तसेच विठ्ठल नाना ड्रायव्हर यांच्याविषयक आपणास काय वाटते? धन्यवाद.